भिवंडी लोकसभा क्षेत्रातील शिवसैनिकांच्या भावना पक्षप्रमुखांकडे पोहोचवणार असं वक्तव्य विनायक राऊत यांनी केलं विधानसभा निवडणुका तोंडावर आले असताना सर्व पक्षांकडून विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जात आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार विनायक राऊत यांनी नुकताच भिवंडी मध्यवर्ती कार्यालयात भिवंडी लोकसभा क्षेत्रातील भिवंडी पूर्व भिवंडी पश्चिम भिवंडी ग्रामीण शहापूर कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील शिवसेना पदाधिकारी शिवसैनिक यांच्याशी विधानसभा हा चर्चा करून आढावा घेतला मला सांगायला आनंद होतोय भिवंडी लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये एक उत्साह आहे एक जबरदस्त जिद्द आहे आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील आपले उमेदवार आमदार म्हणून त्यांना निवडून आणायचाच हा निर्धार आज मला या विधानसभा भिवंडी लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून दिसून आलेला आहे भिवंडी लोकसभेतील नक्की कुठल्या विधानसभेमध्ये आपला आभार हे साहजिकच आहे भिवंडी पूर्व हा जो मतदारसंघ आहे ह्या संपूर्ण भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचे एक आधारवड असलेले रुपेश म्हात्रे त्यांच्यासाठी तो मतदारसंघ असावा ही सर्वच शिवसैनिकांची पदाधिकाऱ्यांची मागणी आहे आणि अत्यंत मनापासून आणि हृदयापासून त्यांनी ती भावना त्या ठिकाणी मांडलेली आहे त्या गद्दारीला भिवंडी ग्रामीणच्या गद्दारीला त्याच भूत बंगल्यामध्ये गाडणार म्हणजे गाडणार पण या ठिकाणच्या शिवसैनिकांची जी भावना आहे ती आदरणीय पक्षप्रमुखांच्याकडे मी निश्चित देणार आहे